चंद्रपूर जिल्ह्यामध्ये माननीय श्री मुम्मका सुदर्शन, पोलीस अधीक्षक चंद्रपूर, माननीय रीना जनबंधू, अपर पोलीस अधीक्षक चंद्रपूर यांच्या मार्गदर्शनाखाली अवैध ड्रग्ज, गांजा अशा अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांविरोधात धडक मोहीम चंद्रपूर पोलिसांच्या वतीनं चालू आहे. त्याच मोहिमेच्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक माननीय श्री मुम्मका सुदर्शन, पोलीस अधीक्षक चंद्रपूर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक महेश कोंडावार यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे पथक स्थापन केले असून सदर पथकाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात अवैधरित्या गांजा विक्री करणाऱ्यांची माहिती काढून त्यावर कारवाई सुरू आहे. काल दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दहा वाजेच्या सुमारास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास गोपनीय माहिती मिळाली की इसम नामे देवराव केसगीर, राहणार खडकी, तालुका जिवती, जिल्हा चंद्रपूर हा इसम गांजा या अंमली पदार्थ घेऊन विक्री करता मोटरसायकलीनं राजुरा इथं येणार आहे. सदर माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेचे पथक रवाना होऊन पोलीस स्टेशन राजुरा हद्दीतील मौजा भेंडवी फाटा इथं दबा धरून बसून राहून मिळालेल्या माहितीमधील इसम येताच त्याच्यावर मोठ्या शिताफीनं छापा टाकून त्यास मोटरसायकलसह ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्याजवळ असलेल्या पोत्यामध्ये एकूण तेरा पूर्णांक आठशे पस्तीस किलोग्रॅम गांजा किंमत एक लाख पंच्याण्णव हजार रुपये, तसेच हिरो कंपनीची मोटरसायकल किंमत पन्नास हजार रुपये असा एकूण दोन लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर इस्माच्या विरुद्ध कलम आठ क दोन एकवीस ब दोन ब एकोणतीस एन डी पी एस प्रमाणे पोलीस स्टेशन राजुरा इथं गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपींना पुढील तपासकामी पोलीस स्टेशन राजुरा यांच्या ताब्यात देण्यात आलाय. आरोपीचं नाव देवराव माणिकराव केसगीर, वयवर्ष पन्नास, राहणार पलझेरी, हल्ली मुक्काम पोस्ट राहणार शेनगाव, तालुका जिवती, जिल्हा चंद्रपूर. दिनकर शंभू कुळसंगे, वयवर्ष पन्नास, धंदा मजुरी, राहणार खडकी, तालुका जिवती, जिल्हा चंद्रपूर. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक चंद्रपूर, अप्पर पोलीस अधीक्षक चंद्रपूर यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक महेश कोंडावार, शिवाजी कदम, पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन गडचांदूर यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक कॉन्क्रेडवार, पोलीस उपनिरीक्षक विनोद भुरले, पोलीस उपनिरीक्षक मधुकर सामलवार, पोलीस हवालदार किशोर वैरागडे, दीपक डोंगरे, नाईक पोलीस अंमलदार संतोष एलपुलवार, पोलीस शिपाई गोपाल आतकुलवार, गोपीनाथ नरोटे, चालक पोलीस हवालदार दिनेश आराडे, स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर यांनी केली आहे. प्रतिनिधी दीपक बरशेट्टीवार.